प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी बनवलेले आहे गणपती बाप्पा स्पेशल कुरकुरीत तळणीचे मोदक.
अगदी सारण बनवण्यापासून ते एकसारखे तळणीचे मोदक कसे बनवायचे आणि हे तळणीचे मोदक जे आहेत ते अगदी 8 ते 10 दिवस हमखास टिकतात आणि छान कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. आणि सर्वात साधे सोपे जर मोदक असेल तर हे तळणीचे मोदक आहे. तर चला पाहूया मस्त एकसारखे तळणीचे कुरकुरीत असे मोदक कसे बनवायचे ते. तर सगळ्यात अगोदर आज आपण मोदकासाठी काय करून घेऊया की सारण बनवायचं आहे. तर मी काय केलेलं आहे, 3 खोबऱ्याच्या वाट्या म्हणजे सुकं खोबरं घेतलं होतं आणि ते किसून घेतलेलं आहे छान बारीक किसणीने. छान बारीक किसायचं म्हणजे सारणही छान होतं. आणि त्याला 1 वाटी मी साखर काय केलेली आहे बारीक करून घेतलेली आहे, किंवा तुम्ही पिठी साखरसुद्धा वापरू शकता. माझ्याकडे पिठी साखर नव्हती म्हणून मी साखर बारीक करून घेतलेली आहे. आणि ही खसखस मी काय केलेली आहे 1 चमचाभर अशी छान हलकीशी भाजून घेतलेली आहे. तर चला अगोदर आपल्याला सारण तयार करायचं आहे. तर आपण अगोदर थोडीशी पिठी साखर टाकूया अर्धी वाटी. आणि आता याच्यामध्ये टाकायची आहे ही खसखस भाजून घेतलेली. आता मी थोडेसे टाकणार आहे मनुके, जास्त ड्रायफ्रूट टाकायची गरज नाही, फक्त मनुके टाकले तरीही चालतात. आणि ही घेतलेली आहे सुंठ आणि वेलची पावडर 1 चमचा टाकलेली आहे मी फुल. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे जर तुम्हाला गोड आवडत असेल थोडी पिठी साखर तुम्ही ॲड करू शकता, पण ही अर्धी वाटी मी टाकलेली आहे. ते एकदम छान एकदम व्यवस्थित प्रमाण झालेलं आहे. आणि थोडेसे गोड मोदक असले की खायलाही छान लागतात. आता हे सुकं खोबऱ्याचं सारण आहे, अगदी भाजायची गरज लागत नाही काय नाही. आणि हे मोदक जे आहे तुम्ही एकदा बनवून अगदी 8-9 दिवस हमखास टिकतात आणि मस्त कुरकुरीत अगदी संपेपर्यंत कसे राहतात यासाठी सुद्धा मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. तर चला आता हे मिक्स करून घेऊया छान व्यवस्थित. आणि बघा आता हे सारण झालेलं आहे तयार. एकदम साधे सोपे सारण करण्याची ही पद्धत आहे, काही लागत नाही काही नाही आणि पटकन हे सारण तयार होतं. तर चला सारण मस्त तयार झालेलं आहे. 3 वाटीचं आहे, जवळजवळ 40 एक मोदक होतात. तर चला सारण तयार आहे. आता पीठ मळून घेऊया. आता मी घेतलेला आहे मैदा. आता मी काय केलेलं आहे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तर मी जवळजवळ आता पाव किलो मैदा घेणार आहे. पाव किलो बाजूला ठेवते. आता पाव किलो मैदा मी चाळून घेते. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे मोदकासाठी. थोडंसं आपण टाकूया याच्यामध्ये मीठ. आणि त्या पीठ मळताना आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण मोदक करतो ना तेव्हा मोदकासाठी पीठ जे आहे ना एकदम घट्ट मळायचं. म्हणजे चपातीला आपण थोडं सैलसर ठेवतो असं न करता एकदम जेवढं तुम्हाला घट्ट मळता येईल तेवढं पीठ घट्ट मळायचं आहे. त्यामुळे काय करायचं, पाणी टाकताना थोडं थोडं पाणी ॲड करायचं. म्हणजे पीठ जे आहे ना घट्ट जेवढं तुम्ही मळसाल ना तेवढं तुमचे मोदक एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. आणि तळणीचे मोदक म्हटलं तर खायलाही छान लागतात. तर चला आता हे पीठ आता मी काय करते मळून घेते. याआधी आपण गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक पाहिलेले आहे आणि तांदळाचे सुद्धा उकडीचे मोदक पाहिलेले आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. तर बघा पीठ आता आपलं मळून झालेलं आहे, एकदम असं घट्ट मी पीठ मळून झालेलं आहे. आता मळून झाल्यानंतर आपण एक 5 ते 10 मिनिटं याला असंच भिजण्यासाठी ठेवणार आहे.
तर चला आता असंच ठेवून देते मी एक 10 मिनटं. तर चला आता सारण पण तयार आहे आणि पीठ पण मळून झालेलं आहे आणि मस्त भिजलेलं आहे. तर थोडंसं पुन्हा एकदा आपण मळून घेऊया. आता आपण मोदक करायला सुरुवात करूया. सर्वात साधे सोपे जर मोदक असेल तर ते म्हणजे तळणीचे मोदक आणि सर्वांच्या आवडीचे सुद्धा. तर चला आता बघा, आता पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडासा आता चपातीसारखं आता आपल्याला लाटून घ्यायचे. त्यासाठी आपण एक गोळा घेतलेला आहे आणि जशी आपण चपाती लाटतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जेवढं पातळ लाटते आणि तेवढी छान पातळ लाटायची, म्हणजे मोदक हे छान क्रिस्पी कुरकुरीत होतात. तर चला आता हे मी लाटून घेते एक पोळी. आणि ही अशी एक पोळी एक एक करण्यापेक्षा एक पोळी जर लाटून घेतली तर मोदकही पटकन होतात. म्हणजे एका वेळी तुम्ही 4 ते 5 मोदक करू शकता, म्हणजे पटकन होतात. एक एक करायला गेलात तर खूप वेळ लागेल, त्याच्यापेक्षा एक अशी पोळी लाटायची आणि मग पुरीसारखा तुम्ही त्याचे आकार करून एक एक मोदक पटकन करून घेऊ शकता. म्हणजे एका वेळी तुम्ही 4 ते 5 हमखास मोदक बनवू शकता. तर चला आता ही पोळी लाटून घेऊया. तर हे बघा आता एक पोळी मोठी अशी लाटून घेतलेली आहे आणि जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटायची. तर बघा आता हे लाटून झालेलं आहे मस्त अशी. आता काय करायचं आहे, जसं आपण पुरी करण्यासाठी एखादा डिश वगैरे घेतो तसं आता मी झाकण घेतलेलं आहे. आता एकसारख्या याची अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहे. तर बघा आता एक पोळी लाटून घेतल्यामुळे काय झालं की एका वेळी आपण 5 मोदक करू शकतो. म्हणजे झटपट तुम्ही ना अर्धा तास हे मोदक बनवू शकता. आता हे जवळजवळ ना 3 वाटी खोबऱ्याचे 40 एक मोदक माझे झाले होते. तर चला, कारण आपण गणपती बाप्पासाठी 21 तरी मोदक करतच असतो, ते झटपट होणारी एक ट्रिक आहे मोदक करायची. तर बघा आता हे आपण पुऱ्या अशा करून घेतलेल्या आहे. म्हणजे आपले मोदक जे आहे ते सुद्धा छान असे एकसारखे होतील, अजिबात एक मोठा आणि एक बारीक होणार नाही जर तुम्ही अशा पद्धतीने जर करून घेतलं. तर चला आता हे सारण तयार आहे. आता आपण जे काय करायचं आहे, सारण घ्यायचं आहे. आता एक एक मोदक आपण बनवून घेऊया. तर चला आता सारण घेऊया. भरपूर आपण सारण टाकूया मस्त, म्हणजे मोदकही खायला छान लागतो. सारण टाकून झालं की बघा अशी छोटी छोटी प्लेट करायची आणि एका ठिकाणी अशा एक हाताने पकडून धरायच्या, म्हणजे त्याला छान अशा कळ्या पडतात. बघा अशी घडी फक्त एकावर एक अशी टाकायची आणि वरच्या साईडने असं प्रेस करून घ्यायचं, जशी वरती शेंडी काढायची. म्हणजे बघा किती छान असा हा मोदक तयार झालेला आहे आणि मोदकही तुमचे मस्त असे एकसारखे होतील. तर चला, आणि कळ्याही मस्त पडलेल्या आहेत. आता हा मोदक आपला तयार आहे. आता हा मी इकडे बाजूला ठेवून घेते. तर अशाच पद्धतीने आता मी तुम्हाला हे बाकीचे सुद्धा मोदक बनवून दाखवते. थोडंसं आपण सारण भरूया. तर मी जवळजवळ 1.5 चमचे सारण भरतो आहे. हे बघा अशी घडी करायची आणि असे घड्या करून एका ठिकाणी असे जॉईन करायचे, एक हाताचं पकडून घ्यायच्या आणि ते एका ठिकाणी धरायच्या आणि मग असं सगळं एकत्र करून वरच्या साईडने असं फक्त हे दाबून घ्यायचं. म्हणजे बघा किती छान असा हा मोदकसुद्धा तयार झालेला आहे.
आकारही किती छान आलेला आहे आणि सगळे मोदक मस्त एकसारखे. तर चला, तुम्हाला सुद्धा असे मोदक खायला आवडतात का कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून अशा वेगवेगळ्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर चला, हे बघा अशा छोट्या छोट्या घड्या करायच्या, म्हणजे अशा प्लेट्स करायच्या आणि अशा एका हाताने पकडून धरायच्या आणि हे बघा अशा वरच्या साईडला असं प्रेस करायचं, म्हणजे झाला मोदक तयार. किती साधा आणि सोपा आहे ना. तर तुम्ही सुद्धा अजून आपल्याकडे अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पा असतो, तर अशा पद्धतीने मस्त एकदा तळणीचे मोदक नक्की ट्राय करा. अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहील याची 100% गॅरंटी. तर चला, हे बघा मस्त मोदक बनवून घेऊया. अशी छोटी छोटी घडी करून लाटून घ्यायचे आणि हे बघा मस्त असं आपला मोदक तयार आहे. बघू शकता छान असे. तर चला, आता अशा पद्धतीने हा पण एक मोदक बनवून दाखवते. आणि मोदकही अशा पद्धतीने जर बनवले तर एकसारखे सुद्धा होतात, तर हे बघा, आणि पटकन होतात. तर चला, अशा पद्धतीने आता मी सगळे मोदक जे आहे बाकीचे बनवून घेते. तर आता एक गोळा घेते आता आणि पुन्हा अशी एक पोळी लाटून घेते आणि बाकीचे मोदक मी आता बनवून घेते. तर चला, आता मला बनवायचे आहे 40 एक मोदक, तर मी सगळे मोदक असे बनवून घेते. तर हे बघा, आता मी मस्त असे एकसारखे मोदक आता बनवून घेतलेले आहे. पहा किती छान दिसतात आणि एकसारखे दिसतात, अजिबात एक लहान आणि मोठा असं दिसतच नाहीये. तर चला, आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेल अगोदर गरम करून घ्यायचं आणि आता हे ना आपण मीडियम गॅसवरच छान असे क्रिस्पी होईपर्यंत, छान लालसर होईपर्यंत तळून घेणार आहे. तर एक एक करून आता आपण मोदक टाकून घेऊया आणि सगळे आता तळून घ्यायचे आपल्याला. हे आहेत तळणीचे मोदक, कारण उकडीचे मोदक मुलं खात नाहीत, तर मुलांसाठी सुद्धा म्हटलं चला गणपती बाप्पा आहे आणि गणपती बाप्पामध्ये मोदकाची चव सुद्धा छान लागते, तर तळणीचे मोदक सुद्धा झालेच पाहिजे. कारण उकडीचे आपण गव्हाच्या पिठाचे पण बनवलेले आहे आणि तांदळाचे बनवलेले आहे. तळणीचे राहिले होते तर तळणीचे मोदक सुद्धा बनवले, कारण माझ्या मुलाला तळणीचे मोदक खूप आवडतात. तर चला, हे आता आपल्याला फक्त छान असे फ्राय करून घ्यायचे आणि जास्त फास्ट नाही फ्राय करायचे, हळूहळू फ्राय करायचे, म्हणजे वरचा तो कवर आहे तो छान क्रिस्पी कुरकुरीत होतो आणि मग कुरकुरीत मोदक खायला सुद्धा छान लागतो.
तर पाहू शकता जसं आपण तळत तसं त्याला थोडासा असा कलर जो आहे ना बघा असा लालसर यायला लागलेला आहे.
फास्ट गॅसवर तळलं तर वरून लालसर होऊन जातात आणि आतून तसेच राहतात.
तर चला हे बघा मस्त आपले मोदक तळताना पण पाहू शकता असे मस्त दिसतं एकसारखे.
त्यामुळे तळताना पण हळूच तळायचे, म्हणजे स्लो गॅसवरच तळून घ्यायचे छान क्रिस्पी होईपर्यंत.
तर चला आता मोदक मी असे छान लालसर होईपर्यंत तळून घेते. तर हे बघा आता छान इथं लालसर झालं आहे. अशा पद्धतीने बघा मोदक जे आहे असे लालसर तळून घ्यायचे, म्हणजे मोदक मस्त क्रिस्पी कुरकुरीत होतात, पण 8 ते 10 दिवस टिकतात. कारण गणेशोत्सव म्हटलं की कोणी ना कोणी बाप्पाच्या दर्शनासाठी येत असतात, तर त्यामुळे तुम्ही असे जरी एकदा बनवून ठेवले तरी कोणी आलं तर अगदी तुम्ही सहज देऊ शकता, कारण गणपती बाप्पा म्हटलं तर मोदक हा हवाच. तर आता हे झालेले आहे, हे आपण काढून घेऊया आणि बाकीचे मोदक जे आहे ना आपल्याला तळून घ्यायचे आहे. मस्त असे लालसर आपण हे मोदक पहा तळून घेतलेले आहेत. आता एका ताटात काढून घेते आणि बाकीचे मोदकसुद्धा आपण आता अशाच पद्धतीने एक एक करून छान लालसर होईपर्यंत म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. चला मस्त असे आपले मोदक तळणीचे छान आपण तळून घेते. तरी बघा आता हे मोदक हे आपण तळून जे घेतलेले आहेत ते छान असे एकसारखे झालेले आहेत. हे बघा मस्त तळणीचे मोदक झालेले आहे आणि भरपूर सारण बसलेलं आहे. अगदी हाताला जरी घेतलं सहज तरी छान असा जड लागतो, कारण भरपूर सारण असलं की मोदक खायला छान लागतो. तर चला आता हे तयार झालेले आहे. आता हे बाकीचे आपण अशाच पद्धतीने सगळे मी काय करते तळून घेते. तर हे बघा छान तर हे तयार झालेले आहे. असे लालसर तळायचे म्हणजे क्रिस्पी आणि कुरकुरीत राहतात. तर चला आता हे मी काढून घेते. तर हे बघा मस्त आता हे तळून झालेलं आहे. तर चला बघा अशा पद्धतीने सर्व मोदक जे आहेत ना तळून घेतलेले आहे आणि बघा कलरही सुंदर आलेला आहे आणि मस्त असे एकसारखे दिसतात. कोणताही मोदक तुम्हाला लहान किंवा बारीक दिसणार नाही आणि त्याला मोदकाला कळ्या पण बघा छान अशा पडलेल्या आहे आणि मस्त असे क्रिस्पी आणि कुरकुरीत एकसारखे मोदक आपल्या तयार झालेले आहे. तर चला तुम्ही या गणेशोत्सवामध्ये अशा पद्धतीने तळणीचे एकसारखे मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी मोदक एकदा नक्की ट्राय करा. 100% गॅरंटी देऊन सांगते, अगदी संपेपर्यंत हा मोदक कुरकुरीतच राहणार, अजिबात नरमसुद्धा पडणार नाही, काय नाही आणि खायला तर मज्जाच येणार. तर चला गणपती बाप्पाच्या आवडीचे असे स्पेशल तळणीचे मोदक तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.